कापायला जाऊ का कुठं जाऊ तर तुम्हाला दाखवू. चला पप्पी आया आया शी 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 घाण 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 वाटोला लावला आज ते बघा गाईज. आणि सर्व मंडळी चांगलीच असो आणि चांगलीच राहा. तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आपण वशनी गावात आलेलो आहोत आणि बघू आज दिवसभर काय काय होते. आता चाललो ताईच्या हळदीला, तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा. आणि केस कापायला जाऊ का कुठं जाऊ तर तुम्हाला दाखवू. चला तर स्टार्ट केला आता ब्लॉग. चला लास्टपर्यंत बघितला आणि सपोर्ट करा बस. चला तर मित्रांनो, आता आपल्या आपण घरी आलेले आहे. मस्त की केस कापले तुम्हाला बोललेलो आणि हल्दीमधून पण आलो. आता संध्याकाळी हल्दीला जाऊ आणि बघू. आता मी आंघोळ करतो आणि आंघोळ केल्यानंतर भेटू आपण जेवायला किंवा काय माहिती नाही. कंटिन्यू राहा. चला मित्रांनो, आमचा भुऱ्या आणि मी चाललोय. भुऱ्या काय किती दिवसांचा आलोय मी?
काही नाही, आजच आलं.
किती दिवसांचा आलोय? लय दिवसांचा आलोय. काठमा बिटवा आली का नाही माझी तुला?
आली.
मग पप्पी दे, एक एक पप्पी दे. गाईज बघा पप्पी. आया आया शी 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 घाण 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 वाटोला लावला आज ते बघा गाईज. आणि इकडे स्वतः. चला गाईज चाललो, बाय बाय.
Bye bye.
आता चाललेलो आपण गाईज, आपण चाललेलो आहोत. काय घरात भाकऱ्या आहेत पण काय भाजी आहे हाय भाव भावना आवरत चाललो आपण पकोडा आणायला. तर आता नाईन यांच्या चायनीज चाललो पकोडा आणायला. बघू आता नाईन यांच्या चायनीजचं कोण कोण आहे. पकोडं घेऊन लगेच आपल्या घरी जाऊ. तर कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, आपल्या रील बिल झाल्या, आपल्या अकाउंटला पोस्ट झाल्या असतील कधीच, तर बघून घ्या. आणि बघू आता रील तुम्हाला दाखवायला भेटत नाही, सॉरी गाईज, कारण की समजून जा एकच फोन आहे आपल्याकडे, तो बिसा 13 आहे आणि दुसरा काय असता तर तुम्हाला दाखवला असता. तर कंटिन्यू राहा. आता आमची पोरा थोडी बिझी झाली आणि काहीतरी समज नाही. दोन रील बनवल्या आणि इकडे कॉल आलाय स्वतः दीपेशला. बघू आता कॉल खपल्यावर रील बनवतो पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा आपण ब्लॉग घरी जाताना स्टार्ट करू. चला थांबा जरासा, 5 मिनिटं भेटू, पण तुम्ही कंटिन्यू राहा. थोडंसं जेवू बिवू निघू. आणि हे आपली पोरा बघू शकता. आणि पोरा बघा गाईज, असेच काहीतरी बसून टाइमपास काय. गाईज बघा हे पोरा शोध येतात.
मारून असं घुमली एकदा. मतलब बदली का जाऊ दे इकडे.
मगपासून आहे.
तुम्ही बघा गाईज. गाईज चला यांच्या बारक्या भावांच्या तवरा काय लक्ष देऊ नका, आता आपण जाऊ. सो गाईज आता आम्ही चाललो फायनली, म्हणजे हल्दीशी चाललो, थोडंसं जेवू बिवू. नंतर हल्दीला मी मजा करीन, हे जातीन घरी. आणि स्वतः करण पाटील दिसला नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, करण पाटील इथेच आहे, फक्त त्यांचा शूट घेतो, जास्त काय नाही. आज चाललो, मस्त पावडर लावली कसा गाईज बघा, हँडसम दिसतोय सिंगल. तर मित्रांनो, मागाशी गेलो तो हल्दी बिल्दीशी आणि हल्दी बिल्दी येऊन आलो आणि आता रात्र झाली. आता मी झोपणार आणि आजचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करू. बघू उद्या काय होतंय. चला तर उद्या भेटू. चला तर मित्रांनो, काल बोललेलो, आज गेलो हल्दी बिल्दीशी आलो आणि आता लग्नाला जाणार आहे. आणि आता चालून आम्ही फक्त कारण कोपरूला का कुठं चाललो माहिती नाही. अण्णाला चालून पॅन आणायला, मस्त की पॅन आणू. जर पॅन आणल्यानंतर आपण भेटू. बघू, चला, तयारी केल्यावर भेटू. तर कंटिन्यू राहा.
काकू घे ना.
घे ना.
ये आपल्याकडं.
मग
कोपरला गेलो डबल जितके लांब जाऊ इथं
मग अण्णा खुश आहे आज का अण्णा?
नाही करा कुठं. आता काकू बोल, काकू बोल ते पैसे आपण.
मस्त पॅन्ट घ्यायचे आहे. आणि तिथं चला इस्त्रीला शर्ट देऊ त्याला पहिला एक मिनिट.
पप्पू सांगतो मला शेरवानी आणो काल. पप्पांनी मला फोन तर लावला नाही.
हा जाऊ दे गाईज.
हा.
गेलो असतो त्यांच्या दादरला, तुम्ही फोन लावला, मी तुला पॅन्ट बघली पण पॅन्टच नाही भेटली मला.
चला तर चालून आम्ही इस्त्रीला शर्ट देतो मस्त पैकी.
अरे फाटलेल्या पॅन्टी काय ग हल्ली.
काकू काकू आले
ए म्हणजे ए म्हणे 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 म्हणे.
का बा. आता हे काकू आमचे गाईज शर्ट नाही इस्त्रीला.
पैसे दे.
गाईज पैसे देईन त्याला सांग, माझं नाव सांग, करण बोला आहे तो, करण रिस्टार करण सांग.
ए करण पैसे दे. करण बोल
ए कधी पण आणू 500 पर्यंत आणू नाही?
अण्णा आला टेन्शन मध्ये, 1000 रुपये आणले तरी काय काकू आज बोलणार ना अण्णाला आमचे गाईज. ठीक आहे ठीक आहे, चालेल. चला बाय बाय गाईज, कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉग मध्ये. घेतला आम्ही, घेतली अण्णा, अण्णाला घेतले पॅन्ट आणि झालाय खुश.
घेतला आम्ही पॅन्ट घेतला आम्ही आता. आणि
आणि भाऊ चल चाललेला आमचा गाईज. चला चला, काय जाऊ आता पेट्रोल टाकायला.
नंतर आम्ही कोट घालणार. पेट्रोल टाकायचा लागणार ATM ला पैसे.
आणि
पेट्रोल काय तिकडं कोपऱ्याला नाही जायचं हा.
मग अरे ATM मध्ये पैसे काय तर जावायचं आहे.
मोबाईल तुझ्याकडे आहे दोन्ही मोबाईल.
पेट्रोलला ATM आहे ना, चल या, बस पण मापा ये बस.
मग चल बस चल गाईज,
आता माझा मोबाईल काय ठेवला घेऊन जातो.
मोबाईल आहे. चला चला तर मित्रांनो, चला ATM मध्ये, ATM मध्ये गेल्यावर भेटू.
मोबाईल घरून ठेवला नाही. एक मोबाईल करून एक किचन याच्यान ऑनलाईन आहे, त्याच्यान ऑनलाईन.
हा, ATM ला भेटू.
आणि
आम्हाला पैसे काढायचे आहेत, आम्हाला 5000 रुपये.
5000 जास्त नाही गाईज.
फोन ला. बँक बँक
आणि गरीब असतं ते आमची संस्था गरीब आहे का?
आम्ही गरीब आहो. तर आम्हाला लाईक करा, लाईक करा, आम्हाला लाईक करा.
लाईक करा, अण्णा सांगते लाईक करा, म्हणजे लाईक केलाच पाहिजे गाईज.
हा, आम्ही गरीब आहोत. हा हा.
तुमचा सपोर्ट होईल तेव्हाच आम्हाला पैसे भेटतील, मग आम्ही तुम्हाला.
बघा आमची कसा फोटो कसा जमते आमचा.
बघा गाईज, नंतर आम्ही ड्रेसिंग मारून ते पण दाखवू तुम्हाला.
हा, रेशमा हा, आता आमच्या भाचीचं लग्न आहे, त्यामुळं आम्ही कपडे न्यायला आलो मध्ये.
आणि त्यामुळं आमच्या अर्जंट मध्ये गाईज गाडी बिडी लावली आम्ही आता.
हा, आम्ही ATM मध्ये आलेलो आहे.
आणि ATM मध्ये आले आणि 5000 काढते अण्णा कॅश, नुसता पैसा गाईज. तू घुस चल गाईज. चला तर अण्णा घुसतंय आणि अण्णाने मग पैसे काढले हो, तुम्हाला दाखवते किती काढते नक्की. 5000 बोललाय, 5000 काढलो दाखवते. नुसता पैसा अण्णा रास पैसा आहे. सध्या आपण गरीब आहोत गाईज. जरा काढले गाईज, दाखव गाईजला.
चला मित्रांनो, पाजरा काढलेले आहेत, बघून घ्या तुम्ही. आणि चाललो आता घरी आम्ही न डायरेक्ट. चला तर आता मगशीन तयारी केल्यावर भेट. चला तर मित्रांनो, आपल्या दीपूसांच्या पॅन्ट होती माझी तेव्हा घातलेली. आता चाललो होती गावात पॅन्ट घेऊन आणि शर्ट घालू मस्तपैकी आणि तयारी करू. नंतर जाऊ आपल्या लग्नाला. बघू लग्नावर गेलो काय होईल. जाऊ एखाद्या फोटोशूटला, तर फोटोशूटला गेलो समजत. आता चाललो आपल्या घरी. तर ते दीपेश येते आता सोराला मला. चला तर मित्रांनो, आपली तयारी बियारी झाली आणि चाललेलो आपण आता लग्नाला. आणि इकडं आपल्यासोबत फक्त लास्टला भुऱ्यात राहिलाय, तर गाईस त्याला घेऊन चाललो मस्तपैकी. आता माझी बघू शकता छोटीशी तयारी आहे, म्हणजे अशी नॉर्मल नॉर्मल ड्रेसिंग मारली आहे. जास्त काय आपला गरीब आहे सध्या. काहीच तुमचा सपोर्ट राहू दे. चला तर मित्रांनो, तिथे गेल्यावर, लग्नाला गेल्यावर तिथे समजा. चला तर कंटिन्यू राहा.
स्टेजवरती त्वरित येतील. मंडळी, आपण ज्या क्षणाची आता वाट पाहत आहात त्या नवरदेवाचं आगमन, त्या सत्कार मूर्तीचं आगमन या लग्न मंचाच्या स्टेजवर झालेलं आहे.
जनसंस्थितौ गणपती कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गल सावधान.
येतो ना शूट होतंय.